सुनेत्रा पवार शरद पवारांच्या निवासस्थानी मोदी बागेत शरद पवार उपस्थित असल्याची माहिती. काल भुजबळांनीही भेट घेतल्यानं चर्चांना उधाण. खासदार शाहू महाराज आणि आमदार सतेज पाटील विशाळगडाकडे रवाना. गाजापुरात घरांची तोडफोड झालेल्या नागरिकांना मदतीचं साहित्य वाटणार. राष्ट्रवादीतील पक्ष आणि चिन्हाच्या वादाप्रकरणी सुप्रीम कोर्टामध्ये सुनावणी. आयोगाच्या निर्णयाविरोधात शरद पवारांची कोर्टात धाव. पावसाळी अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवरती केंद्र सरकारनं बोलावली सर्वपक्षीय बैठक. बावीस जुलै ते बारा ऑगस्ट पर्यंत चालणार अधिवेशन. अर्थमंत्री तेवीस जुलैला अर्थसंकल्प सादर करणार. वादग्रस्त I S अधिकारी पूजा खेडकरांच्या पालकांचा पोलिसांकडून शोध सुरू. पुणे ग्रामीण पोलीस मनोरमा खेडकर, दिलीप खेडकरांच्या शोधात, तर पूजा खेडकरांचा पोलीस राज्य सरकारला देणार अहवाल. वरळी हिट अँड रन प्रकरणामधील आरोपी मिहीर शहाची कोठडी आज संपणार. मिहीरला शिवडी कोर्टामध्ये हजर करणार, पोलीस कोठडी वाढवून मागणार. जम्मू काश्मीरच्या डोडा भागात दहशतवादी सुरक्षा दलांमध्ये चकमक. एका अधिकाऱ्यासह चार जवान शहीद. सुरक्षा दलांकडून शोध मोहीम सुरू. समृद्धी महामार्गावरती पुन्हा पडलं भगदाड. ढिसाळ कारभार समोर अपघाताची दाट शक्यता. एम एस आर डी C दुर्लक्ष करत असल्याचा आरोप. पंढरपूरला निघालेल्या खासगी बसचा भीषण अपघात. पाच भाविकांचा मृत्यू, बेचाळीस भाविक हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल. विदर्भामध्ये वीज कोसळून एकाच दिवसात पाच जणांचा मृत्यू. मृतांमध्ये तीन जण Chandrapur आतील तर Nagpur आतील दोघांचा समावेश.